नऊ ऑगस्ट हा राष्ट्रीय पुस्तक प्रेमी दिन म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. पण पुस्तक प्रेमी बनण्यासाठी सर्वात प्रथम आपण एक चांगलं वाचक बनणं गरजेचं आहे आणि हा चांगला वाचक बनत असताना आपल्याला पावला पावलावर मार्गदर्शन करतात ते ग्रंथालयातील ग्रंथपाल आणि त्याचबरोबर इतर कर्मचारी. पुस्तकाची निवड कशी करावी, कोणत्या टप्प्यावर, कोणत्या वयात, कोणत्या प्रकारची, कोणत्या आशयाची पुस्तकं वाचावी याचं योग्य मार्गदर्शन यांच्या माध्यमातून होत असतं आणि त्यातूनच घडतो एक चांगला पुस्तक प्रेमी. त्यामुळेच खरं तर या पुस्तक प्रेमीमध्ये कोणत्या क्वालिटी असायला हव्यात, पुस्तकं कशी निवडावी याचाच अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला पाहूया कसं व्हायचंय पुस्तक प्रेमी.
नमस्कार. सर्वप्रथम राष्ट्रीय पुस्तक प्रेमी दिनानिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. पुस्तक प्रेमी दिन हा आपण साजरा करत असताना एखादं पुस्तक त्याची निर्मिती होते, त्यामागे किती कष्ट, किती जणांचे कष्ट असतात हे पण आपण जाणून घेणं आवश्यक आहे. जेव्हा अनेक लोकांचे हात त्या पुस्तक बनण्यासाठी होतो तर त्या पुस्तकाचीही वाचनाची जबाबदारी प्रत्येक वाचकाची, रसिकाची आहे आणि ते पुस्तक आपण जास्तीत जास्त रसिकांनी ग्रंथालयामध्ये, वाचनालयामध्ये येऊन जी असंख्य पुस्तकं एकत्रित आपल्याला वाचायला मिळतात तिथे येऊन वाचा. पुस्तक हा आपला मित्र आहे. आपण नेहमीच एक वाक्य आठवतं आपल्या सगळ्यांना की वाचाल तर वाचाल. तर ह्याच वाक्याचा अर्थ पकडून मी आपल्याला विनंती करतोय, पुस्तक, ओरिजिनल पुस्तक घेऊन आला. सगळ्यांना भीती आहे की व्हॉट्सॲपमुळे किंवा मोबाईलमुळे वाचन संस्कृती कमी होत चालली आहे, पण मी आशावादी आहे ही संस्कृती, वाचन संस्कृती, मोबाईलवरून वाचन संस्कृती लवकरच नष्ट होईल आणि पुन्हा एकदा वाचन संस्कृती म्हणजे ओरिजिनल पुस्तक वाचण्यात लोकांना आनंद वाटेल.
आजकालच्या ट्रेंडप्रमाणे आपल्याला व्ही टी स्टेशनला किंवा कुलाबा स्टेशनला, फोर्टला बरीच पुस्तकांच्या डमी कॉपीज बघायला मिळतात, पण माझं सर्वांना हे सांगणं आहे या ठिकाणी की ती पुस्तकं विकत न घेता दोन पैसे पुस्तकांना तुम्हाला जास्ती घालायला लागले तरी चालतील, कारण त्याची पेपरची क्वालिटी, फॉन्टची क्वालिटी, त्याच्यात असलेले मिसिंग पेजेस, त्यामुळे त्या पुस्तकांचा दर्जा अतिशय खालच्या लेवलचा आहे. तुम्ही आज आमच्या ग्रंथालयात याल तर तुम्हाला जवळजवळ शंभर वर्षापूर्वीचं पण पुस्तक बघायला मिळेल, जे एक रुपया दोन रुपया त्याची किंमत आहे, पण त्याच पुस्तकांची किंमत आज खूप आहे. तुम्ही ती पुस्तकं बघायला जरूर या आणि कृपा करून रस्त्यावरची पुस्तकं विकत घेऊ नका.
गोदा तरंग नावाचं एक पुस्तक वाचलं मी आचार्य अत्र्यांच्या पत्नीचं, ते अतिशय सुंदर आहे. लालन सारंग यांचं आत्मचरित्र आहे, ते देखील स्त्रियांनी जरूर वाचावं असं आहे. आणि शांताबाई शेळके आणि अरुणा ढेरे यांची जी पुस्तकं आहेत ती तर स्त्रियांनी जरूर आणि जरूरच वाचावीत. त्यातलं उर्वशी आणि मैत्रेयी ही दोन पुस्तकं शांताबाई शेळक्यांची मला स्वतः, अरुणा ढेरेंची मला स्वतःला खूप आवडतात. सल्ला देण्याइतकी तर मी मोठी नाही आहे, पण वाचाल तर वाचाल असं मी म्हणेन, कारण तुम्ही डिजिटल युगामध्ये सुद्धा काही गोष्टी मिळतात, नवीन नवीन मिळत असतात, पण जुनं ते सोनं आहेच, त्यामुळे जुनं देखील तुम्ही वाचलंच पाहिजे. आणि नवीन नवीन आता लिहिणारे लोक आहेत, त्यांचे नवे विचार आहेत. आपण प्रत्येकाचं डिजिटली नाही ऐकू शकत, पण कुठेही म्हणजे जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असलात तरी तुम्हाला पुस्तक नक्की मिळतं, त्यामुळे वाचलं तर पाहिजेच.
सर्वप्रथम जेव्हा सभासद किंवा वाचक जेव्हा ग्रंथालयात येतो तेव्हा तो मनात काहीतरी ठरवून येत असतो, त्याच्या मित्रमैत्रिणींनी म्हणा किंवा कुठेतरी ऐकून, वर्तमानपत्रात वाचन करून की नाही आपण ग्रंथालयात गेलं पाहिजे, आपण वाचन केलं करायला हवंय. तर आपण संभाजी वाचूया की मृत्युंजय वाचूया, नको ते जरा जड असतील, आपण पुलंपासनं किंवा वि स खांडेकरांपासून सुरुवात करूया. मग प्रत्येक जणांची मागणी अशी असते की पु ल देशपांडेंचं गाठोडा आहे का, पु ल देशपांडेंचं खिल्ली आहे का, किंवा पु ल देशपांडेंचं अपूर्वाई जे आहे भूप्रवास, ते अशी अनेक विविध पुस्तकं किंवा दीपा गोवारीकर यांचं एक वाचन हलकं फुलकं आहे. मग अशा याच्यातनं लोक वाचनाकडे वळतात. हो आहेत ना, आता आपण म्हटलं तर चरित्र आहेत. आता आपण देवानंद माहिती आपल्याला, म्हणजे बरेच जणांची अशी असतं की आपण बायोग्राफी वाचताना कलाकारांची वाचावी. मग देवानंद आहे, प्राण आहे, ल लता मंगेशकर आहेत, आशा भोसले आहेत, किंवा आपले बाबूजी, आता त्यांचं जन्मशताब्दी वर्ष होतं त्याच्यामुळे ह्या पुस्तकाला भरपूर मागणी आहे. तर अशी पुस्तकं जर वाचनात आली तर माणसाला जास्त प्रगल्भता येते किंवा त्यांनी कसे दिवस काढून इथपर्यंत ते मोठे झालेत हे आपल्या लक्षात येतं. परत तसंच विश्वास पाटील, विश्वास पाटलांना कोण ओळखत नाही, त्यांचं पानिपत हे पुस्तक तर आपल्या सर्वांना माहिती आहे आणि हे पानिपत खरोखर मी म्हणते अवश्य वाचावं. पानिपत आहे, संभाजी आहे, भरपूर आहे. तसे नास इनामदारांचे पण आहे, झेप आहे ते असे, किंवा आपलं संभाजी झालं आणि आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं चरित्र हे तर खूप सुरेख आहे, अगदी वाचनीय आहे. म्हणजे याच्यातनं आपण घडतो, जसे ती व्यक्ती घडली तशी आपण सुद्धा घडू शकतो किंवा आपण असं का नाही केलं हे सुद्धा आपल्याला कळू शकतं. आणि ज्यांना वयाच्या साठीनंतर वाचन करायचं असेल, हलकं फुलकं वाचन, तर पिंपळ पानसारख्या अशा छोट्या छोट्या कथा ज्याच्यात असतात त्या सुद्धा आपण वाचू शकतो. विजया वाडांच्या सुद्धा कथा खूप सुरेख आहेत.
तर चांगला पुस्तक प्रेमी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यामध्ये वाचनाची आवड असावी आणि वेगवेगळ्या आशय समजून घेण्याची तयारी देखील असावी. यासाठीच आपल्याला चांगलं मार्गदर्शन आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्नेहा जाधव काकडे, ठाणे.